maratha kranti morchaच्या मागणीसाठी कायगावमध्ये गोदावरीच्या पुलावरून एका तरुणानं उडी मारून आत्महत्या केलेली आहे. कानडगाव इथले काकासाहेब दत्तात्रय शिंदे असे या अठ्ठावीस वर्षाच्या तरुणाचं नाव आहे.
सोमवारी दुपारी तीन वाजता हा प्रकार घडलेला आहे आणि या सगळ्याची दृश्य जी आहे ती सीसी प्रत्यक्ष कॅमेऱ्यामध्ये कैद आहेत, कारण कायगाव टोका इथे नव्या पुलावरनं ही उडी मारलेली आहे. इथे खरं तर निखिला, यापूर्वी सगळ्यांनी गोदावरीमध्ये आम्ही जलसमाधी घेऊ असं म्हणत सगळेजण जमा झालेले होते, त्यांना पोलिसांनी अटकाव केला होता, मात्र त्यानं उडी घेतली.
नक्कीच काकासाहेब शिंदे या तरुणाला बाहेर काढण्यात आलं, मात्र त्यानंतर त्याची प्रकृती गंभीर होती. हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलेलं आहे. जीवरक्षक पथकातील दशरथ बिरुटे यांनी त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. maratha kranti morchaतर्फे समन्वयकांनी गंगापूर तहसील कार्यालयामध्ये निवेदन दिलं होतं. सकाळी दहा वाजल्यापासून हे सगळे कार्यकर्ते या ब्रिजवर, या ठिकाणी या पुलावर बसून होते.
या संदर्भातली अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अमित फुटाणे यांच्याकडनं. अमित, शेवटी त्या तरुणाचा, त्या युवकाचा मृत्यू झालेला आहे, आंदोलक अजूनच आक्रमक झाले असतील. अमित, तुमच्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
पुन्हा एकदा आपण बातमी पाहूयात की मराठा आंदोलनामध्ये हा पहिला बळी खरं तर पडलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्याशिवाय आपण मृतदेह स्वीकारणार नाही असं देखील या maratha kranti morchaच्या कार्यकर्त्यांनी म्हटलेलं आहे. गंगापूरमध्ये मराठा आंदोलकाचा मृत्यू झालेला आहे.
यामध्ये खरं तर सगळ्यात आधी असं म्हणण्यात येतंय की जलसमाधी देणार घेणार अशा संदर्भात या लोकांनी निवेदन दिलेलं होतं, मात्र त्या संदर्भात प्रशासन हलगर्जीपणा करत होतं असंही म्हटलं जात आहे.
थेट पुन्हा एकदा जाऊयात अमित फुटाणे यांच्याकडे. अमित, आत्ताची काय माहिती? अर्थात मृतदेह ताब्यात घेणार नाही असं इथले सगळे कार्यकर्ते म्हणतायत, काय एकूण स्थिती आहे आता?
निखिला, जी परिस्थिती आहे ती जी आहे प्रशासनाच्या नियंत्रणाच्या बाहेर जाताना दिसून येते, कारण ज्या युवकाचा मृत्यू झाला होता काकासाहेब शिंदे याचा मृतदेह आता ताब्यात घेणार नाही अशी भूमिका या आंदोलकांनी घेतलेली आहे. जे घटनास्थळ आहे तिथं अद्यापही गेल्या चार तासांपासून चक्काजाम हे सुरू आहे. औरंगाबाद नगर महामार्ग हा जमावाने पूर्णतः थांबून ठेवलेला आहे आणि यानंतर आता जे शासकीय रुग्णालय आहे तिथं त्या युवकाचा जो मृतदेह तो ठेवण्यात आलेला आहे. मात्र आता मृतदेह आम्ही ताब्यात घेणारच नाहीये जोपर्यंत मुख्यमंत्री काही ठोस भूमिका घेत नाही किंवा आंदोलनाची पुढच्या दिशा ठरत नाही तोपर्यंत हा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली. इतकंच नाही तर आंदोलक जे म्हणजे कायगाव टोकेला आणि गंगापूर सामान्य रुग्णालयाला दोन्ही ठिकाणी सरकारविरोधी जोरदार घोषणाबाजी ही जमावाकडून केली जाते. आंदोलक संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. कुठल्याही परिस्थितीत हे बलिदान वाया जाता कामा नये, त्यामुळे सरकारने कशाही पद्धतीनं आमच्या मागण्या या गृहीत धराव्या, मान्य कराव्या अशी मागणी आता ह्या पूर्ण आंदोलकांकडून करण्यात येते.
नक्कीच, तो धन्यवाद अमित या संपूर्ण सविस्तर माहितीबद्दल.